श्री शाहू बहुउद्देशीय सेवाभावी संस्था पिंपळगाव हरेश्वर यांच्या वतीने पाचोरा प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले सदर निवेदन त्यांनी असे म्हटले आहे की ग्रामपंचायत पाच टक्के निधी देत नाही पाच टक्के निधी व पन्नास टक्के घरपट्टी लाभ मिळावा तसेच घरकुलाचा लाभ मिळत नाही अशा विविध मागण्यांसाठी निवेदन देण्यात आले सदरचं निवेदन देतेवेळी विकासजी लोहार परमेश्वर पाटील भारत वाघे महेश पाटील भागवत पाटील प्रमोद शिंपी उपस्थित होते दिव्यांग बांधवांच्या हक्कासाठी गेल्या चार वर्षापासून आम्ही संघर्ष करतोय की ग्रामपंचायतचा पाच टक्के निधी आणि घरपट्टी पन्नास टक्के माफ व्हावी हो जे दिव्यांग आहेत त्यांच्या रेशन कार्डच्या प्रकरणात दाखल केले जाते जे जेन्युअन आहे त्यांचाच विषय आपण आग्रह धरतोय त्यांचे ठरलेल्या वेळेत व्हावे जर सात दिवसाचा वेळ दिला असेल तर सात दिवसात त्याचं काम व्हायला हवं तसं होत नाही सहा सहा महिने वर्षे वर्षे लागून जातोय तरी तो मार्गी लागत नाही त्याचबरोबर घरपट्टीचा विषय आहे तर घरपट्टी ही माफ केली जात नाही पन्नास टक्के नाही काही नहीं। नाही ग्रामपंचायत वारंवार त्या दिव्यांगांना फिरवते आपण पाहतोय की सगळेजण परेशान होत असतात त्याचबरोबर काय होतंय आता आपण पाहिलं संजय गांधी निराधार विभाग संजय गांधी निराधार विभागाला जर प्रकरण दाखल केली दिव्यांग बांधवांनी के त्यांना अनेक वेळा फिर्या माराव्या लागतात कोण्यातरी एजंटला भेटावं लागतं कोणाचा तरी संपर्क करावा लागतो तेव्हा कुठे त्याचं काहीतरी काम होत आम्हाला तसं अपेक्षित नाही आहे शासनाने ठरवून दिलेलं धोरण आहे त्या धोरणाप्रमाणे व्हावं त्या वेळेतच व्हावं तसंच पिंपळ हरेश्वरचा एक विषय होता की ग्रामसेवकांनी सगळ्यांना सांगितलं की तुम्ही वस्तू खरेदी करा त्याचं बिल आणून द्या पाच टक्के निधीचं आम्ही तुम्हाला पैसे देऊ दिव। बरेच दिवस झाले दिवाळी पूर्वीचा विषय येतो तरी सुद्धा तो विषय झाला नाही कोणत्याच प्रकारचा निधी नाही नंतरचे ग्रामसेवक सांगताय की मला माहित नाही म्हणजेच काय तर एक ग्राम कोणीतरी काहीतरी अधिकारी येतो तो बदल करतो आणि पुन्हा या लोकांना गारे फेऱ्या माराव्या लागतात हा प्रकार थांबला पाहिजे यासाठी आम्ही आज निवेदन द्यायला आलो आहे जर या पंधरा जानेवारी पर्यंत जर हालचाल झाली नाही तर सोळा तारखेपासून आम्ही उपोषणास बसणार आहोत तत्पूर्वी आपल्या माध्यमातून मी एक विनंती करणार आहे पाचोरा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांना की एकतीस तारखेला पिंपळगाव हरेश्वर येथे पाचोरा तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांची आम्ही बैठक आयोजित केली आहे सर्वांनी त्या बैठकीत जास्तीत जास्त उभं राहावं जेणेकरून आपल्या सर्व दिव्यांग बांधवांच्या समस्या योग्य पद्धतीने तत्काळ सुटाव्या घरकुलचाही विषय तसाच होता आम्हाला आश्वासन दिलं दिलं गेलं आंदोलनाच्या वेळेस की आम्ही तत्काळ घरकुलं करून देऊ पण घरकुलं कोणाचीच होत नाहीये फक्त काहीतरी स्थानिक स्वराज्य संस्था करण्यात येते आणि ते घरकुल ताटळत राहतात म्हणून आम्ही शेवटच्या पुन्हा या विषयावर आलोय की आम्ही आंदोलन करू आणि उप याच्यामध्ये आम्ही शेवटपर्यंत काही जरी झालं तरी याच्यातून आम्ही आता हटणार नाहीये याचे निवेदन आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना पोहोचवत आहे जिल्ह्याचे जिल्हा परिषद सीओना पाठवत आहे मुख्यमंत्र्यांना पाठवत आहे आणि देशाचे राष्ट्रपती यांच्यापर्यंत आम्ही आमचं हे निवेदन पाठवत आहे तर मी मीडियाच्या माध्यमातून विनंती करेल की आपणही शासनापर्यंत आमची या पोहोचावी धन्यवाद